Mummy daily रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूयात साबुदाणा खिचडी. त्यासाठी कढईमध्ये तेल घेऊन बटाटा त्यात सोडलेला आहे. बटाटा चांगला परतून घेऊया. आता फटाफट आपण करणार आहोत साबुदाणा खिचडी. त्यासाठी आपण 2 तास साबुदाणा भिजत ठेवलेला, त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, त्यामध्ये थोडं लाल तिखट घातलेलं आहे, 2 ते 3 चमचे साखर टाकूयात, त्यामध्ये 1 चमचा मीठ घातलेलं आहे. बटाटा परतून झाल्यावरती त्यात जिरं टाकून घेऊया. आता सगळं साबुदाणा शेंगदाण्याचा कूट सगळं मिश्रण आपण कढईमध्ये टाकूयात. पटपट साबुदाणा खिचडी आपण परतून घेऊया. साबुदाणा खिचडी आपली तयार आहे. असेच काही रेसिपी पाहण्यासाठी फॉलो करा MummyDailyRecipe. Thank you, bye.